हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आजचा व्हिडिओ असा होता की मी टेबलसाठी कव्हर बनवला होता वरतून, जो की आपण बर्थडे पार्टी वगैरे असल्यावरती टेबल वापरतो ना, तर त्यासाठी. तर अगदी सोपा आहे. मी इथे बघा मा आमच्याकडे जो टेबल होता ना त्याच्या मापाचा वरचा जो वरची जी साईड आहे ना त्याचा असा चौकोन काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना खाली म्हणजे म्हणजे साईडून फ्रिल करण्यासाठी आहे ना ह्या अशा पद्धतीने मी कापड कट करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये ना हे ही पद ही जी आहे ना ही उंची घेतलेली आहे मी आणि रुंदीला म्हणजे जो चारी बाजूचा आहे ना त्याचा डबल हे केलेला आहे मी, माप घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने म्हणजे तुम्हाला जसं आवडेल ना तुम्ही करू शकता कमी जास्त याच्यामध्ये माप. तुमच्याकडे जो ज्या मापाचा टेबल असेल ना त्या माप घेऊन तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. तर बघा आता इथं मी लेस पण वापरलेली आहे. तर वरती जो चौकोन आहे ना त्यासाठीच मी वापरणार आहे, जास्त नाही वापरणार आहे मी, पण ह्याने एक छान लुक येतोय नाही का, म्हणून मी ही लेस वापरलेली आहे. तर हा जो वरचा चौकोन आहे ना बघा, तर याला आपण लेस लावून घ्यायची आहे. तर इथं मी दाखवते बघा तुम्हाला. तर इथं आहे ना साधारण एक दीड इंच दीड ते दोन इंच अंतर ठेवून अशा पद्धतीने आपण लेस जोडून घ्यायची आहे. म्हणजे जेणेकरून ती बरोबर आहे ना एकदम कोपऱ्यावरती पण येणार नाही आणि एकदम मध्ये पण येणार नाही. तर हे बघा अशा पद्धतीने ही लेस जोडून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे जो असेल ना टेबल, तर आपल्याकडे साधारण असतातच बघा, ह्याचा असतो अभ्यासासाठी असेल किंवा म्हणजे काही टे टी व्हीच्या इथं ठेवण्यासाठीचा असेल, तर त्यासाठी तुम्ही असा table cover नक्की बनवा. खूप छान होतो आणि खूप कमी वेळेत होतो. अगदी तुमच्याकडं मुलाचा बड्डे वगैरे असेल ना, तुम्हाला अर्जंट बनवायचा असेल तरी तुम्ही बनवू शकता. इतक्या म्हणजे कमी वेळेत हा टेबल हे टेबलचा कवर तयार होतो. आणि हे ओढणीचा तुम्ही बनवू शकता किंवा तुमच्याकडे आणखीन कोणतंही कापड शिल्लक असेल ना तर त्याच्यापासून तुम्ही हा table cover बनवू शकता. तर माझ्याकडे साडीतलं थोडंसं कापड शिल्लक होतं आणि ही साडी तशी तशी यूज करण्यासारखी नव्हती पण म्हणून मी त्याचा बनवला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हा तो जो जो चौकोन होता ना तर त्याला मी इथं फ्रिल लावून घेत आहे. तर अशा पद्धतीने फ्रिल लावून घेतली तरी चालेल किंवा तुम्ही अगोदर फ्रिल तयार करून ठेवली आणि नंतर जोडलं ना तरी चालेल. तुम्ही तुम्हाला जसं म्हणजे योग्य वाटेल ना तशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता. पण मी इथं म्हणजे शिवतानाच फ्रिल प्लेट्स पाडून तयार करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने की नाही जर आपण table cover, त्याच्यानंतर आपल्याकडे जे ज्या वस्तू असतात त्यासाठी आपण बऱ्यापैकी घरातलं जे कापड असतं ना त्याच्यापासून भरपूर काय बन तयार करू शकतो. तर ह्याचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवतेच बघा आता. तर हे बघा फायनल लुक असा आहे. तर खूप छान होतोय आणि तुम्ही नक्की ट्रायल करा. हॉटेलमध्ये वगैरे पण असतात बघा टेबलला असे. तर तुम्हाला हा माझा table cover आहे ना तो कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.